नमस्कार, मी 2021 साली ज्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेली पोलीस उपनिरीक्षकपदी परीक्षा होती, त्या परीक्षेतून मी माझी निवड झालेली आहे आणि त्यानंतरच मी पहिल्यांदाच तुमच्यासमोर येत आहे. नमस्कार, माझं नाव विकास पांडुरंग कांबळे, नागावगावचा रहिवासी आहे मी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. माझी कौटुंबिक पार्श्वभूमी पाहता माझे वडील गवंडीकाम करतात, माझी आई गृहिणी आहे, तसेच घरची जनावर आहेत त्याचा देखील सांभाळ करते. आम्ही घरामध्ये 5 बहीण भावंड आहोत आणि सध्या माझं तुमच्यासमोर येण्याचं कारण हेच की असं अनेकांना वाटतं की स्पर्धा परीक्षाचं जे जाळं आहे ते खूप कॉम्प्लिकेटेड आहे किंवा खूप म्हणजे असं भयावह आहे असं वाटतं. पण जर तुम्ही जर खरंच एक प्रयत्न केला, मनापासून जिद्द ठेवली तर तुम्ही देखील नक्कीच यशस्वी व्हाल. यासाठीच मी तुमच्यासमोर बोलत आहे. माझं म्हणजे मी ज्यावेळी शिक्षण घेतलं, माझं प्राथमिक शिक्षण विद्यामंदिर नागावला झालेलं आहे. माझं माध्यमिक शिक्षण माध्यमिक विद्यालय नागाव इथून झालेलं आहे. मी 12वीचं शिक्षण सायन्समधून घेतलं असून मी कोल्हापूरमध्ये शिक्षण घेतलं आहे. त्यानंतर माझं इंजिनिअरिंगचं शिक्षण मी पेठवडगाव इथून घेतलेलं आहे, कॉलेजमध्ये, इंजिनिअरिंग कॉलेजमधून. सध्या मी BE मेकॅनिकलमधून आहे. आणि त्यानंतर असं होतं की सुरुवातीला मी ज्यावेळी इंजिनिअरिंग केलं त्यावेळी होतं की एक चांगलं जॉब भेटेल या दृष्टीने मी इंजिनिअरिंग केलं होतं. पण एक मंदीचा काळ आला आणि त्यानंतर माझे मामा जे आहेत, धाकटे मामा, ते देखील गव्हर्नमेंट सर्वंट असल्यामुळे मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी मग स्पर्धा परीक्षा करण्याचं ठरवलं. आणि स्पर्धा परीक्षा करत असताना घरी देखील मोठ्या बहिणी होत्या, त्यांनी देखील स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू ठेवली होती आणि घरातून देखील आम्हाला मार्गदर्शन होतं. आणि ज्यावेळी मार्गदर्शन होतं पण परिस्थिती पण तशीच हलाखीची होती, कारण आम्ही 5 बहीण भावंडे शिक्षण घेत होतो, वडील गवंडी काम करत होते, आमच्या शिक्षणाचा खर्च असेल, घरचा उदरनिर्वाह असेल, या गोष्टीची जी कसरत होती ती सांभाळणं खरंच खूप कष्टावह होती. आणि त्या गोष्टीला आम्हाला जी साथ मिळाली ती माझ्या धाकट्या मामाची मिळाली, माननीय उत्तम कांबळे बालिंगा यांच्याकडून त्या गोष्टीसाठी आम्हाला वेळोवेळी सहकार्य, मार्गदर्शन भेटलं. त्यानंतर मी MPSCकडे आलो, MPSCचा अभ्यास सुरू केला. पण एक 6 महिन्यानंतर घरी एक असा प्रॉब्लेम क्रिएट झाला होता की मला जॉब करणं गरजेचं होतं. मी घरी पण बोललो होतो, पण मामांनी बोलले की राहू दे, तू कर, मी सहकार्य करतो. आणि त्यांनी मला सहकार्य केलं. त्यानंतर परत आणि मी नवीन सुरुवात केली, एक वर्ष अभ्यास केला खूप चांगला. पहिले 1-2 अटेम्प्टला माझं व्यवस्थित झालं नाही प्रिपरेशन, त्यामुळे मी प्रीच क्वालिफाय नव्हतो. पण त्यानंतर 20ला पूर्ण तयारीनिशी होतो, पण कोविडचा काळ आला आणि कोविडच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी मागे पडल्या, कारण एक्झामच कोणत्या झाल्या नाही. त्यानंतर एक 2 वर्षाचा पिरियड गेला आणि त्या पिरियडमध्ये एक एक्झाम झाल्या नसल्यामुळे तयारी करत होतो थोड्या काळ. घरातली जी आर्थिक परिस्थिती होती त्यांना घरातल्यांना सहकार्य करत माझा अभ्यास सुरू होता. त्याच काळात नंतर वडिलांचं एक मेडिकल प्रॉब्लेम क्रिएट झाल्यामुळे त्यांना देखील एक 4 महिने ते 5 महिने डॉक्टरांनी काम करण्याचं नाही म्हणून सांगितलं होतं. आणि त्यामुळे मला मग जे जनावरे वगैरे आहेत त्यांचा सांभाळ करत, घरातल्यांना मदत करत मी स्टडी रूम चालू केली होती, सुरुवात केली होती. मी सुरुवातीला कोल्हापूरला स्टडी करत होतो, पण कोविडनंतर मी इस्पुर्लीमध्ये स्टडीला सुरुवात केली 2 वर्षे. आणि आत्ता सध्या त्याचा निकाल लागलेला आहे PSIचा आणि त्यात माझी पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झालेली आहे माझी. आणि हे करताना निकाल अशा ठिकाणी लागला की जे माझे सर्वात पहिले प्रेरणास्रोत आहेत आणि ज्या समाजातून मी आलेलो आहे ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला माझा निकाल आला आणि हाही माझ्यासाठी खरंच अभिमानाची गोष्ट आहे. आणि तेच माझ्यासाठी पहिले प्रेरणास्रोत होते. त्यांचे विचार घेऊनच आम्ही पुढे गेलो. आमच्या आईवडिलांनी देखील अशिक्षित असून देखील त्यांचे विचार जोपासलेत आणि ते जो विचार जोपासत त्यांनी आम्हाला शिकवलं. कारण माझे वडील 5वी ते पास आहेत, आई अशिक्षित आहे आणि या गोष्टी करत असताना आम्हाला सर्वांना शिकवत गेलेत. माझ्या घराची जी बहीण भावंड आहेत आम्ही, ती चांगली त्यांनी उच्च पदस्थ केली त्यांना. माझ्या 2 बहिणी गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, एक बहीण माझी बीटेक इंजिनियर आहे आणि एक बहीण माझी डॉक्टर आहे. आणि सध्या मी सुद्धा पोलीस उपनिरीक्षकपदी विराजमान झालेलो आहे. या गोष्टी करत असताना काही कौटुंबिक अडथळे देखील आले, तसेच काही आर्थिक अडथळे देखील आले, पण त्या गोष्टींना आपण हे मात देऊनच पुढे पुढे जायचं असतं, हेच परिस्थितीनं आपल्याला शिकवलं होतं. आणि या परिस्थितीला जे मात देण्यासाठी जे बळ होतं ते स्वतःची परिस्थिती आणि आईबाबांचं कष्ट याच गोष्टी होत्या. आणि या गोष्टीसोबतच ज्यांनी आम्हाला इथपर्यंत पोहोचवण्यासाठी जे म्हणजे सहकार्य केलं, आणि तसं म्हणायला गेलं तर आमच्या जीवनात जे शिल्पकार आहेत ते आमच्या आईबाबासोबतच माझे धाकटे मामा देखील आहेत, उत्तम कांबळे, आणि सर्वस्व या तिघांनाच माझ्यासाठी आहे. त्यानंतर मी अभ्यास सुरुवात केला. त्यानंतर वेगवेगळ्या एक्झाम दिल्या. एक्झाम देत असताना वेगवेगळ्या प्रॉब्लेम्स येत होते. मी कोणताही क्लास लावलेला नव्हता, कारण 5 भावंडांच्या शिक्षणामुळे आम्हाला क्लासेस वगैरे करण्यासाठी पैशाची उपलब्धता नव्हती. त्यामुळे आहे त्या गोष्टीवर मग मित्रमंडळी असतील, मार्गदर्शक असतील, यांच्या माध्यमातून आम्हाला त्याबद्दल वेळोवेळी माहिती मिळत गेली आणि आम्ही त्या दृष्टीने वाटचाल करत गेलो. फक्त अभ्यासामध्ये सातत्य ठेवलं, तसेच कष्ट, प्रामाणिक प्रयत्न ठेवलेत आणि आईवडिलांची पुण्याई देखील म्हणता येईल. या सर्व गोष्टीमुळे आज मी तुमच्यासमोर आहे. आणि असं तुम्ही कधीही समजू नका की तुम्ही या गोष्टी परिस्थिती आहे म्हणून काही आपण बनवू शकत नाही किंवा काही थोडा संयम ठेवावा लागतो. संयम ठेवला तर आपण आयुष्यात नक्कीच आपल्या ज्या इच्छा आकांक्षा असतील त्या नक्कीच पूर्ण करू शकेल असं मला वाटतं. माझी परीक्षा होती 2021ला. 2021ला सुरुवात झाली, पण परीक्षेचा काळ PSI पदासाठी असा होता की 21ला एक्झाम झाली, त्यानंतर 22ला मेन्स झाली, 23ला फिजिकल झालं आणि आत्ता 24ला इंटरव्ह्यू झाला आणि त्याचा निकाल आला आणि ते नक्कीच म्हणजे आनंदावह आहे. त्यानंतर ज्यावेळी मी रिझल्ट लागला, प्रोव्हिजनल लिस्ट लागली, त्याच वेळी मी माझ्या मित्राच्या सेलिब्रेशनसाठी जाणार होतो बाहेर मिरवणुकीसाठी बाहेर कोल्हापूर ठिकाणी. आणि मी जात होतो तोवर त्याचा कॉल आला मला आणि त्यांनी सांगितलं की तू आहेस तिथेच थांब, तुझे देखील सिलेक्शन झालेलं आहे. आणि त्यानंतर सर्व लायब्ररीची मित्रमंडळी आहेत ती जमलीत. आमच्या लायब्ररीचे जे मार्गदर्शक होते किंवा मालक होते माळी सर, ते देखील आलेत. त्यांनी तिथे सत्कार केला माझा. त्यानंतर मित्रांनी वगैरे, माझे क्लासमेट वगैरे असतील, वर्गमित्र असतील, माझे समाजातली जी सगळी लोकं असतील किंवा माझी लायब्ररीची सगळी मेंबर असतील किंवा ज्यांनी मला वेळोवेळी साथ दिली असे सगळे माझे मार्गदर्शक वगैरे असतील, मित्र परिवार सगळा, या सर्वांनी ते सेलिब्रेशन जोरात केलं. त्यानंतर तिथून मी गावात आलो. गावात आल्यानंतर सुद्धा संपूर्ण गावकऱ्यांनी मोठ्या आनंदानं, समाजानं सुद्धा मोठ्या जल्लोषात माझं स्वागत केलं, मिरवणूक काढली. आणि त्याचं मला वाटतं असं की खरंच आपण म्हणतो की म्हणजे यश काय असतं हे या गोष्टीतून कळत जातं. कारण यशाला हजारो नातेवाईक असतात पण अपयशाला कोणीही नसतं. अपयश हे नेहमीच पोरकं असतं. कारण असं होतं की आम्ही स्पर्धा परीक्षा करत होतो, त्याच्या काळात मला एक दोन म्हणजे पोस्ट देखील भेटल्या होत्या, पोस्ट विभागामध्ये असेल किंवा रेल्वेमध्ये असेल. त्यावेळी लोक असं म्हणत होते की बाबा तू जॉब का सोडलास, घरची परिस्थिती अशी आहे, तू करायला पाहिजे होतंस. पण एक होतं की बाबा आपण सुद्धा काहीतरी चांगलं करू शकतो, हाच प्रयत्न ठेवला होता आणि घरातल्यांनी देखील सपोर्ट केला मला आणि त्याचा फळ देखील आता मला भेटत आहे असं मला नक्कीच वाटतं. आणि या गोष्टीसाठी जर माझ्या संपूर्ण जीवन प्रवासात जर आपण बघायला गेलो तर सगळ्यात महत्त्वाचं जर स्थान कोणाचं असतील तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माझे आई बाबा आणि माझे धाकटे मामा. कारण आज जे काय आहे आणि माझी फॅमिली, या सगळ्यांचं या गोष्टीमध्ये खूप खूप योगदान आहे. आणि त्यानंतर रिझल्ट आला. बाकीसुद्धा मी एक्झाम दिल्या होत्या, म्हणजे जशी की RTO दिली होती, महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस दिली होती, टॅक्स असिस्टंट दिली असेल, क्लर्क असेल, STI असेल, बाकीच्या सुद्धा रेल्वेच्या असतील, या एक्झाम देत होतो आणि त्यात थोड्या मार्कात अपयश येत होतं, पण आपण कष्ट करत करत गेलो आणि यश हे मिळत गेलं. आणि